नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
तोंडोली गावातील देवी ही स्थानिक आणि आसपासच्या परिसरातील लोकांची कुलदैवत मानली जाते. हे ठिकाण तीर्थक्षेत्र म्हणून उदयास येत आहे. श्रद्धा, भक्ती आणि अध्यात्माचा संगम मानलं जातं. नवरात्रोत्सवात गावात आणि मंदिरात भक्तांची मोठी गर्दी होते. शेकडो वर्षांपासून येथे देवीची पूजा, उत्सव आणि जत्रा मोठ्या भक्तिभावाने साजरं केलं जातं. अंबिका देवीचे त्रिवेणी ओढ्याच्या संगमावरती हेमाडपंथी पुरातन असे सुसज्ज मंदिर आहे. देवीची पाषाण मूर्ती बेलसाईट दगडापासून बनवलेली आहे. हे जागृत कोकणस्थ देवस्थान आहे. देवीला साजाबाई, अंबाबाई, अंबिका, अंबामाता, आई भवानी, दुर्गा माता, जगदंबा, अंबाई माता, शिव अंबे या नावाने भक्तगण संबोधतात. मंदिराचा पत्र्याचा जुना सभामंडप काढून त्या जागी भव्य तीन मजली सुसज्ज अशी इमारत मुंबई, ठाणे, पुणे येथे रहिवासी असलेल्या तोंडोलीतील ग्रामस्थांच्या पुढाकारातून जय अंबिका सेवा मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून बांधण्यात आली. देवीचे प्रमुख भक्तगण, ग्रामस्थ आणि जय अंबिका सेवा मंडळ ट्रस्टच्या पुढाकारातून बांधलेली सुसज्ज अशी इमारत आज तोंडोली गावी मोठ्या दिमाखात उभी आहे. मंदिराचा कारभार गावातील स्थानिक भक्तगणावर असून ग्रामविकास मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून अतिशय योग्य पद्धतीने करीत आहेत. ही देवी करुणामयी, संकटमोचक आणि सर्व मनोकामना पूर्ण करणारी मानली जाते. अनेक पिढ्यांपासून गावकऱ्यांचा आणि भाविकांचा देवीवर अढळ विश्वास आहे. कुणी नवस बोलला तर तो नक्की पूर्ण होतो अशी लोकांची दृढ श्रद्धा आहे. नवरात्रनिमित्त मंदिर स्वच्छता केली असून लाईट डेकोरेशन मंदिर महाराष्ट्र, कर्नाटक, कोकणमधून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी सुसज्ज आहे.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.